नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन अध्यापनामध्ये सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत. आज आपण विषय मराठी इयत्ता नववी यातील भाग पहिला यामधील प्रथम स्थूल वाचन हास्यचित्रांतील मुलं अभ्यासणार आहोत. हास्यचित्रांतील मुलं या स्थूल वाचनाचे लेखक आहेत मधुकर धर्मापुरीकर. मधुकर धर्मापुरीकर यांचा जन्म इसवी सन एकोणीसशे चौपन्न साली झाला. मधुकर धर्मापुरीकर हे एक प्रसिद्ध कथालेखक, ललितलेखक आणि व्यंगचित्रांचे संग्राहक तसेच अभ्यासक आहेत. एकोणीसशे शहात्तरपासून त्यांनी व्यंगचित्रांचा संग्रह करण्यास सुरुवात केली. कथालेखनासोबतच व्यंगचित्रांच्या आस्वादाच्या निमित्ताने विपुल लेखन, किशोरवयीन मुलांसाठी लिहिलेल्या uncommon man R K Laxman या पुस्तकाला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला आहे. आर के नारायण यांच्या मालगुडी डेज आणि स्वामी अँड फ्रेंड्स या पुस्तकांचे मराठी अनुवाद मधुकर धर्मापुरीकर यांनी केलेले आहेत. याशिवाय अप्रूप, रूप, विश्वनाथ, चिनकुल हे त्यांचे कथासंग्रह आहेत. याशिवाय रेषालेखक वसंत सरवटे, हसऱ्या रेषेतून हसवण्याच्या पलीकडले ही मधुकर धर्मापुरीकर यांची पुस्तके प्रसिद्ध आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या पाठामधून काय पाहायचं आहे ते या ठिकाणी आपण प्रस्तावनेमधून पाहणार आहोत. तर हास्यचित्र, व्यंगचित्र म्हणजे काय, ती कशी वाचायला पाहिजेत हे प्रस्तुत पाठातून सांगितले आहे. हास्यचित्रे, व्यंगचित्रे आपल्याला हसवतात, विचार करायला भाग पाडतात. हास्यचित्रे व व्यंगचित्रे यांमधील भेदाभेद दर्शवत लेखकांनी या चित्रदुनियेची सफर प्रस्तुत पाठातून घडवून आणलेली आहे. आणि हा प्रस्तुत लेख वयम दोन हजार सोळाच्या दिवाळी अंकातून घेतला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मधुकर धर्मापुरीकर यांचा फोटो दिसत आहे. तर यांनी लिहिलेला छान छान जो धडा आहे हास्यचित्रांतील मुलं, तो आता आपण सुरू करूयात. आता तुम्हाला या ठिकाणी तुमच्यासमोर दोन कार्टून्स दिसत आहेत विद्यार्थी मित्रांनो. ही तर तुम्हाला चांगलीच माहीत असलेली कार्टून्स आहे. त्यामध्ये लिटिल कृष्णा आणि भीम आणि त्याचे साथीदार यांचं हे कार्टून आहे की हे पाहिल्यावर आपलं मनोरंजन होतं, आपल्याला हसायला येतं, म्हणून ही हास्यचित्र आहेत. अशाच हास्यचित्रांचा धडा आज आपण अभ्यासणार आहोत.
बघा, या ठिकाणी सुद्धा एक छानसं कार्टून आहे. ते कुणाचं आहे बरं? चिंटू. चिंटू ही एक स्ट्रीप कार्टून्स त्या ठिकाणी सिरियल होती आणि त्यामध्ये चिंटूच्या संबंधित खूप सारे विनोद असायचे. आता आपण पाठाला सुरुवात करूयात. विद्यार्थी मित्रांनो, आपण दररोज कार्टून्स पाहतो. ती आपल्या इतक्या सवयीची झालेली आहेत की कार्टून्सच्या ऐवजी त्याला कुणी व्यंगचित्र किंवा हास्यचित्र म्हटलं की आपण थबकतो. की आजकाल इंग्लिश हे खूप त्या ठिकाणी ऐकलं आणि बोललं जातं, त्यामुळे कार्टूनला जर व्यंगचित्र किंवा हास्यचित्र जर म्हटलं तर आपल्याला त्या ठिकाणी वाटेल की अरे हे काय बोलतायत, हे तर वेगळे शब्द आहे. शिवाय आपण सहसा जी पाहत असतो ती असतात स्ट्रीप कार्टून्स. स्ट्रीप कार्टून्स म्हणजे चित्रमालिका, की एका पाठोपाठ एक त्याच्यामध्ये विनोद असतात. चिंटू ही त्याचे सर्वात महत्त्वाचे असे उदाहरण. मगाशीच मी सांगितल्याप्रमाणे बाळांनो, चिंटू हे खूप प्रसिद्ध असं स्ट्रीप कार्टून्स म्हणजे चित्रमालिका आहे. आता स्ट्रीप मालिकेमध्ये काय असतं बघा, अशा चित्राच्या पहिल्या भागात कुणीतरी कुणाला तरी सांगत असतं, बोलत असतं. मग त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या भागात त्या सांगण्या बोलण्यातून उलगडणारी गंमत असते. कधी आपल्याला एकाच भागाचं कार्टून पाहायला मिळतं, ते पाहून खुदकन हसू येतं आपल्याला. असं हे हास्यचित्र असतं. पण हास्यचित्र म्हणजे काय असं विचारलं तर आपल्याला काय सांगता येईल? बघा विद्यार्थी मित्रांनो, की हास्यचित्र म्हणजे काय, की ते पाहिल्यावरती आपल्याला हसायला येतं, ते म्हणजे हास्यचित्र असं आपण एक मनात त्या ठिकाणी ठेवलेलं असतं. पण हास्यचित्र म्हणजे काय असा जर प्रश्न आपल्याला विचारला तर तुमची काय बरं उत्तरं असतील? आता बघा लेखकाने काय काय त्याची उत्तरं दिलेली आहेत. पुढचा परिच्छेद पाहूयात. कुणी सांगेल वेडंवाकडं चित्र काढलं की ते झालं कार्टून. कुणी म्हणेल त्यात एक जोक असतो, आणि कुणी सांगेल त्यात एक माणूस असतो, तो दुसऱ्याला बोलतो, ते वाचलं की आपल्याला हसू येतं वगैरे. की या ठिकाणी लेखकाने काय सांगितलेलं आहे की हास्यचित्र चित्राची प्रत्येकाची कल्पना, प्रत्येकाची व्याख्या ही वेगवेगळी असेल. बर, पुढे लेखक काय सांगतायत? हे सगळं सांगणं बोलणं बाजूला ठेवून आपल्याला हास्यचित्राची व्याख्या करायची झाल्यास अशी करता येईल. आता हास्यचित्र म्हणजे काय याची व्याख्या लेखकाने आपल्याला या ठिकाणी सांगितलेली आहे. सफाईदार रेषांनी काढलेलं गमतीदार चित्र म्हणजे हास्यचित्र. म्हणजे ही हास्यचित्राची व्याख्या आहे की सफाईदार रेषांनी काढलेलं गमतीदार चित्र म्हणजे हास्यचित्र. म्हणजे हास्यचित्रामध्ये काही ना काही गंमत ही हवीच की जे पाहून आपल्याला हसायला यायला हवं. हास्यचित्राचे वैशिष्ट्य काय, तर ते पाहिलं की आपल्याला हसू येतं.
आता हे झालं हास्यचित्र. आता पुढचं व्यंगचित्र. व्यंगचित्र म्हणजे हास्यचित्राचा पुढला टप्पा. व्यंगचित्रसुद्धा आपल्याला हसवतं, पण केवळ हसवणं एवढाच त्याचा हेतू नसतं. व्यंगचित्र पाहिल्यावर आपल्याला हसूही येतं आणि ते आपल्याला त्याशिवाय काहीतरी सांगू पाहत असतं. आपण जर त्या चित्रापाशी थोडं थांबून राहिलो तर त्यात काही गमतीदार विचार मांडलेला असतो हे आपल्या लक्षात येतं. या ठिकाणी लेखकाने आपल्याला दोन्ही चित्रांमधला फरक सांगितलेला आहे. हास्यचित्र म्हणजे सफाईदार रेषांनी काढलेलं गमतीदार चित्र की जे पाहून आपल्याला हसायला येतं. पण व्यंगचित्र म्हणजे हास्यचित्राच्या पुढचा टप्पा असतो. ते पाहून आपल्याला हसायला तर येतंच, पण त्यातून आपल्याला काही ना काही संदेश मिळत असतो. पुढे पहा विद्यार्थी मित्रांनो, मुलांची हास्यचित्र काढणं ही सर्वात अवघड गोष्ट आहे. मुलांची म्हणजे केवळ मुलांसाठीच नाही, तर हास्यचित्रात जी मुलं असतात ती मुलं काढणं फार अवघड अवघड असतं. का? तुम्ही काढून पहा, तेव्हा लक्षात येईल. आता लेखक काय सांगतायत की मुलांची हास्यचित्र काढणं हे सर्वात अवघड आहे. आता तुम्हाला वाटेल छोटी छोटी मुलं काढायची, त्यात काय अवघड, तर ते कसं अवघड असतं ते आता आपण पुढे पाहूयात. तुम्ही काढून पहा तेव्हा लक्षात येईल. कारण लहान मुलांचं चित्र आकारानं का लहान काढलं तर ते थोडंच लहान मुलाचं वाटणार की लहान आकार लहान काढला म्हणून ते लहान मुलाचं वाटणार आहे का? तर ते लहान मुलाचं आहे हे वाटण्यासाठी काय काय दक्षता घ्यावी लागते बघा. एखादा उंच माणूस काढला तर तो त्या उंच माणसाचा मुलगा वाटणार का? छे. मग दाढी मिशा नसल्या की होईल का चित्रातलं पोरगं? नाही बुवा, तसंही होणार नाही. मग लेखकाने अनेक पर्याय ठेवले की दाढी मिशा नसल्या की झालं लहान मुलगा, असं होईल का? तर नाही. अजून एक पर्याय सुचवलाय पुढे बघा, त्याला शर्ट चड्डी घातली की होईल का ते पोरगं? चित्र काढायचा प्रयत्न केला की आपल्या या अडचणी लक्षात येतात. आणि लेखक मधुकर धर्मापुरीकर सांगतात, फक्त कपडे वेगळे घातली, फक्त वेगळे वेगळे ते दाखवले म्हणून ती लहान मुलं वाटत नाहीत. आणि हे तुमच्या कधी लक्षात येईल? जेव्हा प्रत्यक्ष तुम्ही चित्र काढायला घ्याल तेव्हा ते तुमच्या लक्षात येणार आहे. पुढे बघा, मोठ्या माणसाकडे आणि मुलाकडे आपण बारकाईनं पाहिलेलंच नाही हेही आपल्या स्पष्टपणे लक्षात येईल. आणि आपल्या आजूबाजूला रोज आपण अनेक माणसं पाहत असतो, पण त्यातील मोठी माणसं आणि लहान मुलं यांच्यात काय फरक आहे हेही आपल्या त्या ठिकाणी चटकन मग लक्षात येईल. आणि इथेच व्यंगचित्रकारांचं कौशल्य लक्षात येतं. आणि व्यंगचित्रकार जे अस असतात की जे व्यंगचित्र काढतात त्यांची किती बारकाईने लक्ष आजूबाजूला असतं, त्यांची निरीक्षण क्षमता किती मोठी असते, किती बारीक असते, सूक्ष्म असते, हे आपल्याला त्यांचे व्यंगचित्र पाहिल्यावरती लक्षात येतं. मुलांसाठी विनोद करणं एक वेळ सोपं, पण व्यंगचित्रातलं मूल हे मुलासारखं दिसणं सर्वात कठीण. पुढे जाऊन लेखक काय सांगतात की मुलांसाठी विनोद करणं, लिहिणं ही सोपी गोष्ट आहे, पण एखाद्या व्यंगचित्रातलं लहान मूल दाखवायचे आणि ते अगदी हुबेहूब मुलासारखं दिसणं हे खूप कठीण म्हणजे अवघड काम असतं, असं लेखक या ठिकाणी सांगतात. पुढचा परिच्छेद पहा मुलांनो. आपण इथे वेगवेगळ्या व्यंगचित्रकारांनी आपापल्या व्यंगचित्रांत आणि हास्यचित्रांत लहान मुलं कशी काढली आणि त्यांच्या बोलण्यातून वागण्यातून त्यांचं लहानपण कसं उमटलं आहे हे पाहूया. आता बोल आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पुढे वेगवेगळे जे व्यंगचित्रकार आहे त्यांनी जी जी व्यंगचित्र आणि हास्यचित्र काढली आहे त्यातून लहान मुलं काढलेली आहेत आणि त्यांचं बोलणं आणि वागणं हे त्यातून आपल्याला कसं समजतं याची गंमत आता आपण पुढे पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता या ठिकाणी तुम्हाला एक हास्यचित्र दिसत आहे. पहा, हे हास्यचित्र आहे प्रसिद्ध व्यंगचित्रकार शी द फडणीस यांचे. बघा, हास्यचित्र म्हटलं की आधी आठवण येते ती शी द फडणीस या ज्येष्ठ व्यंगचित्रकाराच्या चित्रांची. या ठिकाणी तुम्हाला समोर फोटो त्यांचा दिसत आहे बाळांनो. हे आहेत प्रसिद्ध ज्येष्ठ व्यंगचित्रकार शी द फडणीस. तर यांची जी व्यंगचित्र आहेत ती खूप प्रसिद्ध आहे. शाळेतल्या चौथी पाचवीच्या गणिताच्या पुस्तकात फडणीसांची हास्यचित्रे होती. ती पाहताना गणिताचा बाऊ कमी झाला होता मुलांचा. बघा, तुम्हाला आठवत असेल तुमचं चौथं चौथी पाचवीचं गणिताचं पुस्तक, त्या पुस्तकामध्ये अशी वेगवेगळी चित्र त्या ठिकाणी होती आणि ती चित्र पाहून मुलांच्या मनातील गणिताचा बाऊ, बाऊ म्हणजे भीती, तर ही भीती कमी करण्यासाठी म्हणून ही चित्र त्या ठिकाणी टाकलेली होती. आता आपल्याला हे चित्र क कसं आहे ते आता आपण पाहूयात बाळांनो. त्यांचं हे हास्यचित्र पहा. जाड रेषांनी खरं म्हणजे मोठी माणसं काढता येतात, असा आपला समज. मात्र या चित्रात फ्रॉक घातलेली ही मुलगी लहान बाळाला दूध पाजावे तशी या लहानग्या रोपट्याला पाणी घालते आहे, तेही किती काळजीने दुधाच्या बाटलीने. मग या चित्राकडे बघून आपल्याला काय समजते की छोटी मुलगी दुधाच्या बाटलीने त्या झाडाला, रोपट्याला पाणी घालते. मग तिचं काय त्या ठिकाणी तिच्या मनात काय समज आहे की जसं लहान मूल दूध पाजल्यावरती मोठं होतं तसंच या झाडाला पण पाण्याची गरज आहे. ते पाणी जर त्या ठिकाणी त्याला दिलं तर त्याचीही वा वाढ होईल. आणि तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव जर तुम्ही पाहिले तर ती किती काळजीपूर्वक त्या ठिकाणी दुधाच्या बाटलीने पाणी घालत आहे हे त्या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे लहान मुलं त्यांच्या बुद्धीनुसार कसा विचार करतात हे शी द फडणीस यांनी या व्यंगचित्रातून दाखवलं आहे. पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पुढचे व्यंगचित्रकार दिसत आहेत ते म्हणजे श्याम जोशी. त्यांचा फोटो त्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे आणि त्यांनी काढलेली खूप छान अशी दोन व्यंगचित्र जी आहेत, हास्यचित्र आहेत, ती आता आपण पाहणार आहोत. श्याम जोशी हे मराठीतले मागच्या पिढीचे महत्त्वाचे हास्यचित्रकार, की आपल्याला काहीतरी गमतीशीर असं चित्र दाखवणारे असे हे प्रसिद्ध असे हास्यचित्रकार म्हणजे श्याम जोशी. त्यांची रेषा ही फडणीसांच्या रेषेपेक्षा अगदी उलट, नाजूक आणि लवचिक अशी. त्यांच्या या हास्यचित्रांत पहा आणि त्यांची जी हास्यचित्र आहे ती खूप लहान त्या ठिकाणी लवचिक आणि छोट्या अशा नाजूक रेषांनी काढलेली अशी आहेत, ती चित्रांमध्ये आपण पाहतच आहोत. आता दोन चित्र आहेत बघा. पहिल्या चित्रामध्ये एक लहान रांगणारं मूल आहे आणि दुसऱ्या चित्रामध्ये गणपती बाप्पा आणि एक लहान मुलगा आहे. त्या चित्रांच्या वरती त्या ठिकाणी काही शाब्दिक संदेश आहेत, ते आपण प्रथम पाहूयात. पहिलं जे चित्र आहे लहान बाळाचं, तिथे अख्खा भारत बंद असला तरी आम्ही बुवा उघडेच असतो. दुसरं चित्र, बागेत एकही फूल मिळाले नाही रे बाप्पा. आता याचं स्पष्टीकरण आपण पाहूयात. पहिल्या चित्रात अगदी रांगणारं मूल काढलं आहे, त्याची हालचाल जाणवते नाही का? शिवाय देवाला फूल देणारा हा मुलगा त्या रांगणाऱ्या बाळापेक्षा मोठा. हास्यचित्र आणि चित्रात हाच फरक असतो की पहिल्या चित्रामध्ये जे मूल काढलं आहे रांगणारं ते जास्त मोठं काढून चालेल का? ते छोटंच काढलं पाहिजे. आणि दुसऱ्या चित्रामध्ये देवाला फूल वाहणारा मुलगा हा जास्त छोटा काढूनही चालणार नाही, तर तिथे बरोबर तो मोठा त्या ठिकाणी काढलेला आहे. चित्रात हुबेहूब नक्कल करतो तशी ती चित्राची गमतीदार नक्कल असते. बघा की चित्रात हुबेहूब काढायचा प्रयत्न असतो आणि हास्यचित्रात विनोदी माणूस एखाद्याच्या वागण्या बोलण्याची जशी हुबेहूब नक्कल करतो तशी ती चित्राची गमतीदार हुबेहूब नक्कल असते. मग जसं बोलण्यातून लेखी विनोद असतो तसा चित्रातून देखील विनोद त्या ठिकाणी करत असताना चित्र काढण्याचं कसब असायला लागतं. पुढे त्या ठिकाणी पहा, डेव्हिड लँगडन या अमेरिकन व्यंगचित्रकाराची ही चित्र पहा. पहिल्या चित्रात चतुर मुलगा पैशाचा गल्ला फोडतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला डेव्हिड लँगडन यांचं चित्र दिसत आहे, फोटो दिसत आहे. तसेच त्यांनी काढलेली खूप प्रसिद्ध अशी दोन चित्र आहेत. त्यामध्ये पहिल्या चित्रामध्ये एक मुलगा पैशाचा गल्ला फोडतोय आणि दुसऱ्या चित्रामध्ये एक मुलगा रडत आहे. आता ती जी चित्र आहेत ती व्यंगचित्र कशी हे आपण पाहूयात. बघा, डेव्हिड लँगडन या अमेरिकन व्यंगचित्रकाराची ही चित्रे पहा. पहिल्या चित्रात चतुर मुलगा पैशाचा गल्ला फोडतो आहे, हा त्याचा पराक्रम आपल्याला दिसतो आणि मग त्याच्या चेहऱ्यावरचे ते भाव आपल्याला जाणवतात आणि खरे वाटतात. मग गल्ला फोडताना तो आजूबाजूला बघत आहे, आपल्याला कोणी बघत तर नाही ना, याच्याकडे सुद्धा त्याचं बारीक लक्ष आहे. पुढे बघा दुसरं चित्र. तर दुसरं चित्र भोकाड पसरणाऱ्या मुलाचं, त्याला व्यंगचित्र म्हणता येईल का बरं? आता दुसरं चित्र व्यंगचित्र आहे कारण त्यातून आपल्याला एक संदेश मिळतोय. बघा, चित्र पाहताना आपलं लक्ष आधी जातं ते काळ्या रंगाकडे, मुलाच्या मोठ्या रडण्याकडे. आपल्याला वाटून जातं की लहान मुलं उगीच रडत असतात, तसं हा रडतो आहे, बाकी काही नाही. पण चित्राकडे लक्षपूर्वक पाहिल्याला आपल्याला दिसते ती सेफ्टी पिन आणि विचार येतो, अरे ही पिन याला टोचत असणार आणि म्हणून याने भोकाड पसरले असणार, अस तसेच असावे, कारण मुलांच्या रडण्याला काही कारण असतं. इथे त्याचे हातपाय कसे काढले आहेत पहा. यानंतर सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार आर के लक्ष्मण त्यांचा फोटो पहा बाळांनो, आणि त्यांनी काढलेलं चित्र एक न्हावी कशा प्रकारे लहान मुलाचे केस कापत आहे असं. लहान मुलं लहान कशी दिसतात चित्रात, त्याचं नेमकं एक काय रहस्य आहे हे पाहायचं असेल तर ज्या व्यंगचित्रात हास्यचित्रात मोठा माणूस आणि छोटा मुलगा असे दोन्ही आहेत अशी चित्र पाहावीत. हे आहे जागतिक कीर्तीचे व्यंगचित्रकार आर के लक्ष्मण यांचं व्यंगचित्र. खेड्यात मुलांचे केस कापणारे असायचे. मुलाला जमिनीवर बसवून त्याचे केस कापले जायचे. इथे पहा तो माणूस कसा बसला आहे, त्याचा आकार, त्याच्या चेहऱ्यावरचे ते उत्साहाचे भाव आणि केस कापून घेणारा कंटाळलेला वैतागलेला मुलगा.
तेच हातपाय, तेच नाकडोळे, पण फरक कुठे आहे ज्यामुळे हा मोठा माणूस मोठा वाटतो आणि हे मूल लहान मूल वाटतं. आकाराने लहान मोठे पण आहेच, पण त्याशिवाय अधिक काय आहे? त्यामध्ये आकाराशिवाय त्याचे हावभावसुद्धा वेगवेगळे दाखवलेले आहेत. आता आणखी एक गंमत पाहू. हंगेरियन व्यंगचित्रकार रेबर याचे हे व्यंगचित्र. चित्र पाहताच आपल्याला वाटते ही दोन वेगवेगळी चित्र आहेत, एक लहान मुलगा आणि एक मोठा माणूस. पण भिंतीवर लावलेले तेच चित्र आणि दोघांच्या केसांची ठेवण पाहिल्यावर लक्षात येतं की हा लहानपणी मोठे व्हायोलिन वाजवतो आहे आणि आता मोठा झाल्यावर लहान व्हायोलिन वाजवतो आहे. लहान मुलांना मोठ्या वस्तूंचं आकर्षण असतं आणि वाढत्या वयानुसार आपण जपलेला छंद अधिक खोल, सूक्ष्म असा होत जातो. बाह्य आकाराचं आकर्षण कमी होत असतं असं या व्यंगचित्रकाराला सांगायचं आहे. आता पुढील जे व्यंगचित्र आहे ते प्रसिद्ध ब्रिटिश व्यंगचित्रकार नॉर्मन थेलवेल यांचं आहे. त्यांचं चित्र या ठिकाणी फोटो तुम्हाला दिसत आहे बाळांनो, आणि त्यांनी काढलेलं गमतीशीर त्या ठिकाणी जे चित्र आहे व्यंगचित्र, ते आता आपण अभ्यासूया. आता हे हास्यचित्र चित्रकलेवर हुकमत मिळवली की हास्यचित्रात काय जादू करता येते त्याचं उत्तम उदाहरण ब्रिटिश व्यंगचित्रकार नॉर्मन थेलवेल याचं. मुलाची कॅप, त्याचा शर्ट आणि सॉक्स, बूट पाहून लक्षात येतं की हा स्काउटचा मुलगा आहे. त्याच्याकडे सर्वच उपयोगी वस्तू अगदी तयार असतात. इथे त्याच्या बुटात अगदी मध्यभागी काहीतरी घुसून बसलं आहे आणि ते काढण्याच्या नादात असलेला हा मुलगा पाहणा कसा वेडावाकडा झालेला आहे. शिवाय त्याचा चेहरा आपल्याला अगदी गुंतवून टाकणारं हे हास्यचित्र की या मुलाचे जे हावभाव आहेत त्यावरून की तो काय करतो आहे, कसं करतो आहे हे आपल्या व्यवस्थित लक्षात येतं. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, या पाठातून आपण काय शिकलो? आता आपल्या लक्षात आलं असेल की लहान मुलांचं चित्र काढताना त्या चित्राचा किंवा त्या मुलाचा लहान आकारच महत्त्वाचा नसतो, तर शरीराच्या प्रत्येक अवयवाचा आकार त्या प्रमाणात लहान असणं गरजेचं असतं. म्हणजे हातापायांची बोटं ती लहान काढली की आपोआप नखं लहान होतात. नाकाचा, ओठांचा आकार काढल्यावर कळतं की लहान मुलांच्या भुवया तशाच लहान किंवा एका रेषेच्या असतात आणि लहान मुलांना दाढी मिशा नसतात हे तुम्हाला सांगायची गरज नाही. यापुढे व्यंगचित्र, हास्यचित्र पाहताना आणि काढताना अशा बारीक सारीक गोष्टींची नोंद तुम्ही सुद्धा घेऊ शकाल. बालमित्रांनो, कसा वाटला पाठ?
तुम्हाला पण आता हास्यचित्र आणि व्यंगचित्र कशी काढायची याविषयी छानशी माहिती मिळालेली आहे आणि मला वाटते की आता तुमच्यापैकी बरेच जण छान छान हास्यचित्रे आणि व्यंगचित्रे काढू शकतात. आता आपण या धड्याचा स्वाध्याय पाहूयात. विद्यार्थी मित्रांनो, स्थूल वाचन हा घटक कृतीपत्रिकेत म्हणजे प्रश्नपत्रिकेमध्ये सहा गुणांसाठी विचारला जातो. आपल्याला एकूण चार स्थूल वाचन आहेत, तर त्यापैकी कोणत्याही ती दोन स्थूल वाचनावरती प्रश्न त्या ठिकाणी येत असतो आणि त्यापैकी एक प्रश्न तुम्हाला लिहायचा असतो. या ठिकाणी एकूण सहा प्रश्न दिलेले आहेत, ते प्रश्न तुम्ही स्वाध्यायामध्ये पूर्ण करायचे आहेत. धन्यवाद.